नमस्कार, आज आपण बघणार आहोत रव्याचे लाडू. त्यासाठी लागणारे साहित्य: रवा अर्धा किलो, साखर अर्धा किलो, तूप एक वाटी, वेलची पावडर एक चमचा. प्रथम पॅनमध्ये आपण तीन चमचे तूप घेणार आहोत. त्या तुपामध्ये रवा भाजून घेणे. रवा भाजताना सतत हलवत राहावे, म्हणजे रवा एकसारखा भाजला जाईल. रव्याचा कलर खूप लालसर होऊ देऊ नये. आपल्याला रवा भाजण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट लागतात. आता आपला रवा भाजून झालेला आहे. नंतर आपण लाडूसाठी पाक बनवणार आहोत. त्यासाठी साखर घेतली, त्याच्यामध्ये अर्धा ते पाऊण ग्लास पाणी ओतलं. शक्यतो पाणी साखर भिजेल एवढंच पाणी ओतावं, म्हणजे पाक परफेक्ट होतो. पाक घट्ट यायला सुरुवात होतो. आपण जसा चमचा वरती केल्यानंतर त्याला असं तार सुटल्यासारखे दिसला तर पाक तयार होत आला आहे असं समजावं. पाक तयार झाला का हे पाहण्यासाठी आपण प्लेटमध्ये किंवा बशीमध्ये पाणी घेऊन चेक करणार आहोत. लाडूसाठी पाक तयार करताना त्या पाकाची गोळी तयार झाली असेल तरच तो पाक लाडूसाठी बरोबर आहे. त्याची गोळी तयार होत आहे. मग हे पाणी आपण पाकामध्ये ओतून द्यायचं. आता गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये थोडं तूप घालायचं आणि ते एकसारखं करून घ्यायचा पाक आणि त्याच्यामध्ये रवा ओतून हळूहळू हलवत राहायचं. हे सर्व मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं. हे अजून आपल्याला पातळ दिसत आहे, पण एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर याचे लाडू वळायला येतील. आता वेलची पावडर घालणे आणि मिश्रण एकसारखं हलवून घेणे. हे मिश्रण दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवावे. पंधरा मिनिटांनंतर लाडू बांधण्यासाठी तयार आहेत. आता आपण लाडू बांधायला सुरुवात करावी.
अर्धा किलो रव्यामध्ये पंचवीस ते तीस लाडू होतात.